नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with Sen Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहोत, ते म्हणजे दहावी महाराष्ट्र बोर्डचा निकाल 27 मे 2024 लागण्याची शक्यता आहे. अशा प्रकारचं जे काही वक्तव्य आहे ते शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर यांनी केलेलं आहे. जवळपास ज्यावेळेस राज्याचे शिक्षण मंत्री अशा प्रकारचं विधान करतात त्याला काहीतरी अर्थ असतो आणि म्हणून जवळपास 27 मे 2024 ला निकाल लागण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. बघूया आपण काय आहे ही डिटेल बातमी. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी अशा प्रकारचे नवीन शैक्षणिक माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होतील. तर वेळ न घालवता मित्रांनो सबस्क्राईब चॅनल करा. दहावीचा निकाल 27 मेला लागू शकतो अशा प्रकारचं जे काही विधान आहे ते महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी माहिती दिलेली आहे विविध चॅनलला. त्यांनी काय म्हटलंय बघा, का महाराष्ट्र राज्य उच्च शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल येत्या 27 मे पर्यंत लागणार असल्याची माहिती राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मुंबई येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली होती. बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी जी काही माहिती दिली होती त्यावेळेस बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं होतं की निकाल 4 जून पर्यंत लागणार अशा प्रकारचा एक अंदाज वर्तवण्यात आलेला होता. मात्र आपले जे काही शालेय शिक्षण मंत्री आहेत तर माननीय दीपक केसरकर यांनी असा दावा केला आहे की 27 मे पर्यंत निकाल लागण्याची शक्यता आहे. म्हणजेच वरिष्ठ बोर्डाचे जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत यांच्याशी सल्लामसलत करून, बोलून, संपर्क साधून, त्यांना विचारपूस करूनच त्यांनी हे विधान केलेलं आहे आणि म्हणून निकाल हा जवळपास 27 मे 2024 ला लागण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी एक दिवस अगोदर किंवा फार तर फार 2 दिवस अगोदर बोर्डाचं एक नोटिफिकेशन येतंच, बोर्डाचं एक प्रकटन जाहीर होतं आणि आपण येत्या एक दोन दिवसामध्ये अशा प्रकारे बोर्डाचं प्रकटन जाहीर होईलच, त्याची वाट पाहूया. मात्र एवढं निश्चित की मे महिन्याच्या अखेरीसच हा निकाल लागण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. प्रकटन जसं त्या ठिकाणी बोर्ड जाहीर करेल ते आपल्या समोर येईलच या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तोपर्यंत आपण थांबूया. Thank you.